सातपुड्यातील पूरस्थितीमुळे वाहतूक ठप्प, पुलाच्या रखडलेल्या कामामुळे नागरिकांची हालअपेष्टा. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल ते टुनकी रस्ता सध्या पूर्णतः बंद झाला असून या मार्गावरील जुन्या पुलाच्या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आलेले असले तरीही हे काम संथ गतीने आणि अर्धवटच सुरू असल्याचे चित्र आहे. ठेकेदाराने मधल्या काळात काम थांबवले होते आणि पावसाळ्याच्या अगदी तोंडावरच काम पुन्हा सुरू केले गेले. आता मात्र पावसामुळे नदीला आलेल्या पुरामुळे बांधकाम पुन्हा ठप्प झाले असून नागरिकांना मोठ्या त्रासाचा सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून दररोज प्रवासी बस, विद्यार्थ्यांची बस, ट्रक, टिप्पर, आयशर यासारखी जड वाहने वरवट, बावनबीर ते टुनकी मार्गावरून वाहतूक करतात. मात्र पर्यायी मार्ग अपुरा ठरल्यामुळे या वाहनधारकांना विशेष त्रास सहन करावा लागत आहे. पूल नसल्याने पावसाळ्यात पर्यायी रस्ता पुराच्या पाण्यामुळे अनेकदा वाहून जातो आणि गावाचा एकमेकांशी असलेला संपर्क तुटतो. यामुळे आजूबाजूच्या टुनकी, अंबाबरवा, पंचाळा, लवगाव, लाळणापूर आणि बावनबीर या गावाचा संपर्क पूर्णतः खंडित झाला आहे. विशेष बाब म्हणजे या अर्धवट पुलावर मागील काळात एक शेळी पालकाचा अपघाती मृत्यू देखील झाला होता. तरी देखील बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई किंवा जबाबदारी घेण्यात आलेली नाही. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला हा पूल वर्षभरापासून लांबणीवर पडलेला आहे. सव्वीस जून रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे सातपुड्याच्या पायथ्याला असलेल्या नदीला मोठा पूर आला असून रस्त्यावरून वाहतूक पूर्णतः थांबली आहे. या पुरालगतच्या इंदिरा गांधी विद्यालय, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरही मोठा परिणाम झाला आहे. पूल ओलांडता न आल्याने शाळेकडे जाणे अशक्य झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी ठेकेदारांच्या मनमानी कारभाराचा निषेध करत बांधकाम विभागाकडे तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. या कामात बांधकाम विभागाचे आणि ठेकेदाराचे गंभीर दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिक करत आहे. कामाची गती अत्यंत संथ असून प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचे हाल दिवसेंदिवस वाढत आहे. गावकरी आणि स्थानिक नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की या पुलाचे बांधकाम तात्काळ पूर्ण करून वाहतुकीसाठी सुरू करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांच्या दैनंदिन हालअपेष्टांना थांबवता येईल आणि भविष्यातील संभाव्य दुर्घटनांपासून सुरक्षितता मिळू शकेल. Yuva Kranti News, Shegaon.